एका बायकोला भेटायला आला, दोघे बारमध्ये सापडले. फुलेवाडी खुनातील आणखीन चौघे अटकेत. फुलेवाडी रिंग रोड येथील सराईत गुन्हेगार महेश राख याचा खून करून पळालेल्या हल्लेखोरांपैकी तिघांना सोमवारी दिनांक 15 रोजी करवीर पोलिसांनी अटक केली. साने गुरुजी वसाहतीतील घरी पत्नीला भेटण्यासाठी आलेला सद्दाम सरदार कुंडले वय 29 याला पोलिसांनी जेरबंद केलं. शहरातील खानविलकर पेट्रोल पंपासमोरील बारमध्ये दारू पिण्यासाठी बसलेला आदित्य शशिकांत गवळी राहणार दत्त कॉलनी, फुलेवाडी रिंग रोड आणि हेरले तालुका हातकणंगले येथील एका बारमधून धीरज राजेश शर्मा राहणार ज्योतिर्लिंग कॉलनी पाचगाव याला अटक केली. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह अंमलदार विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे, सुभाष सरवडेकर, योगेश लोकरे, योगेश शिंदे, विजय पाटील, अमित जाधव, प्रकाश कांबळे, अमोल चव्हाण यांच्या पथकाने हल्लेखोरांना अटक केली. पोलिसांनी रविवारी दिनांक 14 रोजी अटक केलेल्या चौघांना सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. मयूर दयानंद कांबळे वय 22 राहणार साने गुरुजी वसाहत, सोहम संजय शेळके वय 22 राहणार गजानन महाराज नगर, पियुष अमर पाटील वय 23 राहणार माजगावकर नगर कोल्हापूर आणि बालाजी गोविंद देऊलकर वय 24 राहणार पाचगाव अशी पोलीस कोठडी मिळालेल्या हल्लेखोरांची नावे आहेत. या गुन्ह्यातील टोळी प्रमुख सिद्धार्थ गवळी आणि वृषभ मगर या दोघांचा अद्याप शोध सुरू आहे. गुन्ह्यात वापरलेली शस्त्रे हल्लेखोरांनी फुलेवाडी परिसरात लपवून ठेवली आहेत. त्या शस्त्रांचा शोध घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती करवीर पोलिसांनी दिली. महेश राख याचा खून केल्याप्रकरणी सर्व हल्लेखोर मध्यवर्ती बसस्थानक परिसरात आले होते. पोलीस मागावर असल्याची माहिती मिळताच ते वेगवेगळ्या दिशांना निघून गेले. यातील दोघे निपाणीला गेले, दोघे सांगलीला गेले तर दोघे पुण्याला गेले. मोबाईल बंद करून पळाल्याने सुरुवातीला त्यांचा ठावठिकाणा पोलिसांना मिळाला नाही. आदित्य गवळी हा एसटीने पुण्याकडे निघाला होता. वाठारमध्येच उतरून तो एका मंदिरात झोपला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. हल्लेखोर आदित्य गवळी हा नातेवाईकांना भेटण्यासाठी सीपीआर चौकात येणार होता. याची कुणकुण लागताच करवीर पोलिसांचे एक पथक सीपीआर चौकात पोहोचलं. समोर पोलीस दिसताच आदित्यने पळ काढला. पोलीस हवालदार विजय तळसकर हे खानविलकर पेट्रोल पंपासमोरील बारमध्ये शोध घेण्यासाठी गेले असता समोरच आदित्य सापडला. धीरज शर्मा याला हेरले येथील एका बारमधून ताब्यात घेतलं. जुनेद पटेल याला करवीर पोलिसांनी सोमवारी पहाटे राजारामपुरीतून अटक केली. हल्ल्यानंतर पळालेल्या सद्दाम कुंडलेचा शोध सुरू होता.
साने गुरुजी वसाहतीतील त्याच्या घरावर साध्या वेशातील पोलिसांची पाळत होती. सोमवारी सकाळी बायकोला भेटण्यासाठी येताच पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. अटकेतील हल्लेखोरांना वैद्यकीय तपासणीसाठी सीपीआरमध्ये आणणार असल्याची माहिती मिळताच त्यांच्या समर्थकांनी आणि नातेवाईकांनी सोमवारी सायंकाळी सीपीआरमध्ये गर्दी केली होती. लक्ष्मीपुरी पोलिसांनी समर्थकांना हटवले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.